झाला आणि STची मागणी ही प्रामुख्याने समोर येते. काय समाजाच्या जनभावना आहेत आणि लढा कशा पद्धतीने असणार आहे?
बंजारा, महाराष्ट्रातील बंजारा समाजाला मुळातच आंध्र आणि तेलंगणाच्या धर्तीवर STचं आरक्षण मिळालं पाहिजे, ही आमची मागणी आहे. त्याचं कारण एवढंच आहे की हैदराबादच्या गॅझेटियरमध्ये मूळ आमचा बंजारा समाज त्या ठिकाणी स्वातंत्र्याच्या पूर्वीपासून आहे. म्हणजे निजामकालीन स्टेटमध्ये बंजारा समाज तिकडे आणि मराठवाड्यातील आठ जिल्हे महाराष्ट्राला जोडल्यामुळं हा आमचा बंजारा समाज इकडे VJNT मध्ये आला आणि तिथला मूळ हे म्हणजे तेलंगणा आणि आंध्रा तिथला बंजारा समाज ST मध्ये आहे. तर आमची अशी जोरदार मागणी आहे की हैदराबाद गॅझेटियरचा वापर करून त्या धर्तीवर महाराष्ट्रातील बंजारा समाजाला STचं आरक्षण सुरू करावं, त्याची अंमलबजावणी करावी. मागणी करत नाही आम्ही, त्या ST आरक्षणाची अंमलबजावणी करावी ही मागणी आम्ही केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडे करीत आहोत. म्हणून आज एक प्रायमरी बंजारा समाजाच्या भावना जाणून घेण्यासाठी आम्ही एक छोटेखानी बैठक बोलावली होती, एक 400-500 प्रमुख कार्यकर्त्याची. 10,000 पेक्षा जास्त बंजारा समाज बांधवांनी या बैठकीला हजेरी लावली आणि आज आम्ही ते पुढचा निर्णय घेतलेला आहे. 15 सप्टेंबर रोजी बंजारा समाजाचा विराट मोर्चा बीडच्या कलेक्टर ऑफिसवर धडकणार. 1 लाखापेक्षा अधिक बंजारा समाज आमच्या महिला भगिनीसह रस्त्यावर उतरतील या बंजारा समाजाच्या ST आरक्षणासाठी.
सर, काय प्रतिसाद मिळाला आणि आज खूप मोठ्या प्रमाणात लोक देखील आक्रमक होते आणि एकंदरीत जर बघितलं तर सरकारची काय भूमिका आहे का? आता आमदारांचा देखील फोन आला होता.
बंजारा समाजाची मानसिकता अतिशय सकारात्मक आहे आणि दुसऱ्या बाजूने खदखद आहे की आमच्या हक्काचं आम्हाला मिळालं पाहिजे. आम्ही कोणाच्याही ताटातलं मागत नाही. जसं मराठा OBC वाद चालू आहे, या प्रसंगी तसं काही होत नाही. आम्ही मूळ ST आहोत, STचा आमचं अंमलबजावणी करा या आरक्षणाची, बाकी काही मागणी नाही आमची. लढा आता महाराष्ट्रामध्ये जवळपास मागील, हॅलो, मागील 3 तारखेपासून बंजारा समाजाचा गॅझेटियरमध्ये जो विषय आहे आणि ती भावना पुढे आली आणि महाराष्ट्रातील बंजारा समाज एकाएक जागरूक झाला. आज महाराष्ट्रातील जवळपास 25 जिल्ह्यामध्ये आणि 200 तालुक्यामध्ये बंजारा समाजाला STच्या आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी म्हणून आंदोलनं सुरू आहेत, उपोषणं चालू आहेत आणि साखळी उपोषण पण
काय सरकारला इशारा असेल?
आमचा इशारा एकच, आम्ही विनंती करू सुरुवातीच्या टप्प्यामध्ये की आम्ही तुम्हाला ओबीसी मराठासारखं काही फार ताणवीत नाही, आमचं जे हक्काचं आहे ते आमचं लागू करा. तर नाही, सरकारने एकच करावं, महाराष्ट्र शासनाने तातडीचं एक अधिवेशन घ्यायचे एक दिवशी, त्याच्यामध्ये ठराव घ्या की महाराष्ट्रातील बंजारा समाज आंध्र आणि कर्नाटकाच्या धर्तीवर एसटीचा तो लाभार्थी आहेच. महाराष्ट्रातील बंजारा समाजाला एसटीचं आरक्षण मिळावं म्हणून केंद्र सरकारने थोडीशी दुरुस्ती करावी, शिफारस करावी महाराष्ट्राने आणि ते लागू करावं. त्यांनी जर ऐकलं नाही तर महाराष्ट्राचे सगळे रस्ते आम्ही बंद करू.
ओके.